नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घरच्या घरी ऑरेंज आईस्क्रीम बनवणार आहोत. ऑरेंजेसपासून खूप टेस्टी होतं आणि इन्स्टंट आहे, जास्त टाईमही लागत नाही. इथे मस्त अशी संत्री घेतलेली आहेत, मोठी मोठी छान ज्युसी आहेत. आता पहिल्या पहिला दोन भागामध्ये कट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर याचा मस्त असं ज्यूस काढायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर साल वगैरे काढून मिक्सरमध्येही काढू शकता त्याचा ज्यूस, पण मी इथे आपलं ज्यूसर आहे, तुम्हाला हा पहिले दाखवलेलंच आहे ऑरेंज ज्यूस आपण कसं बनवतो. तेव्हा पण मी फक्त पाकळ्या काढून हे केल्या होत्या. आता हे कसे भरीव संत्री आहेत त्याच्यामुळे डायरेक्ट दोन भागामध्ये हे करून आपण मस्त असं ज्यूसरमध्ये ज्यूस काढू शकतो. तुम्ही इथे पाहू शकताय एक ते दोन चार दोन ते तीन फेरीमध्ये मस्त असं एक साईडचा पूर्ण ज्यूस निघून जातो. जास्त टाईमही लागत नाही, जास्त मेहनतही लागत नाही आणि इझिली आपला ऑरेंज ज्यूस तयार होतो. आता गरमीच्या सीझनमध्ये आपल्याला तर आईस्क्रीम वगैरे खायची खूपच इच्छा होते आणि गरमी खूपच वाढलेली आहे, त्याच्यामुळे शरीराला आपलं थंडावा देण्यासाठी आपण आईस्क्रीम किंवा असे कँडी वगैरे थोडंसं नुसते बर्फाचे गोळे वगैरे आपण जे बाहेर खातो ना तसं आपल्याला खूप आवडतं, त्यामुळे आपण असं बनवू शकतो घरातल्या घरात. आता तुम्ही पाहू शकता सगळ्या बिया वगैरे बाजूला झालेल्या आहेत पूर्ण आणि ज्यूस आपला प्रॉपर तयार झालेला आहे. मी आता सगळ्या तिन्ही संत्र्यांचा ज्यूस घेतलेला आहे. आता थोडासा मी टेस्ट करून बघितला तर खूपच आंबट होता, खूप म्हणजे खूपच आंबट होता, जास्त असं गोड वगैरे निघालाच नाही. त्याच्यामुळे मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि थोडी एक तीन ते चार चमचे एवढी साखर टाकलेली आहे. आता एवढी साखर टाकूनही चांगलं असं गोड झालेलं नाही, त्यामुळे मी पुन्हा साखर टाकून घेतलेली होती अजून दोन ते तीन चमचे. त्याच्यानंतर सा मस्त असं मिक्स करायचं आहे आणि साखर छान मेल्ट करून घ्यायची आहे. आणि हे आता आपल्याला इझिली आपल्या मिशो किंवा ॲमेझॉनवर आपल्याला आईस्क्रीमचे मोल्ड भेटतात, त्याच्यामध्ये आपण हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. जर तुमचे ऑरेंजेस आपले संत्री वगैरे जे गोड असतील, प्रॉपर असतील, आंबट वगैरे अजिबात नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्या ज्यूसचं बनवू शकता. त्याचा तर खूप अजून छान फ्लेवर येतो. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आता आंबट असल्यामुळे मी साखर आणि पाणी दोन्हीही ॲड केलेलं आहे. फक्त साखर टाकूनही एवढं व्यवस्थित झालं नसतं, त्यामुळे खूप आंबट होतं ना, म्हणून मी थोडं पाणीही टाकलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्या साच्यांमध्ये आता मी ज्यूस ओतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरती आपलं याचं स्टिक आहे ती लावून घ्यायची आहे आणि वरती फ्रीझरमध्ये आपण ओव्हरनाईटसाठी वगैरे ठेवू शकतो. आता मी हे संध्याकाळीच ठेवलेलं बनवलेलं आणि ओव्हरनाईटसाठी ठेवलं होतं. आता दुसऱ्या दिवशी मस्त असं काढून घेतलेलं आहे फ्रीझरमधून. आता हे तुम्ही डायरेक्ट काढायला जाल तर पटकन निघणार नाही, स्टिक निघून येईल. त्यामुळे असं पाण्याचं भांडं घ्यायचं एखादं, त्याच्यामध्ये आपण एक ते दोन सेकंड मस्त असं थोडंसं फिरवायचं आतमध्ये आणि मस्त असं पटकन बघा इझिली निघेल. बघितलात ना, खूप मस्त असं ना एकदम कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खायलाही तितकाच टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आणि आपले असे प्रकारे मस्त असा ऑरेंजेसचे आईस्क्रीम तयार झालेले आहे घरच्या घरी. मस्त असं चुस्की घ्यायचं आणि एन्जॉय करायचं. हा गरमीच्या सीझनमध्ये तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही फ्रूट्सपासून अशा प्रकारचे आईस्क्रीम बनवू शकता. अजूनही तुम्हाला रेसिपी नक्कीच दाखवीन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मग तुम्हाला? I hope नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.